चला चला, माझे हात जोडून विनंती, परत मला बोलू नका.
सरकारने आम्हाला सांगितलेलं आहे, चोवीस तारखेची मुदत दिलेली आहे, पण मला माहीत आहे की सरकारने माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाऊन आम्हाला सांगितले की चोवीस तारखेला या मराठा समाजाला आरक्षण देणार आहे.
शिवरायांचा महाराष्ट्र आहे, फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, शिवरायांचा कामा नाही. चला इकडे या. एक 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 चला इकडे या. अरे या माय माऊली तिकडे बसलात. अरे तुम्ही दोन नंबरच्या गेटवरच्या रोडवर आपण बसलात, वाटायला पाहिजे.
तर त्यांनी शपथ खाऊन सांगितलेलं आहे की चोवीस तारखेला आरक्षण मिळणार आहे, ते त्यांचा विषय राहिलेला आहे.
आपत्कालीन साठी ठेवलेला
चोवीस तारखेला आम्हाला अपेक्षा आहे की मराठा समाजाला आम्हाला चोवीस तारखेला मिळावं.
विनंती आहे, तो रोड तुमच्या
आणि राहिला विषय की समाजा समाजामध्ये द्वेष लावणं, छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या समाज बांधवांना समाज समाज बांधवांना एकत्र घेऊन हा स्वराज्य निर्माण केला आणि हा स्वराज्यामध्ये आज हा लढा मराठी समाजांचा ऐंशी वर्षापासून हा लढा मराठी समाजात लढतोय, पण ऐंशी वर्षापासून हा मराठा समाज मागासलेला आहे आणि या समाजाला न्याय पाहिजे.
विनंती आहे, सगळ्या समाज बांधवांना रोडवर पलीकडे साईडला बसवा. स्वयंसेवक स्वयंसेवक एक एक मला इकडे स्वयंसेवक
तर आज या न्यायाच्यासाठी आज राजकीय लोक समाजा समाजामध्ये द्वेष निर्माण करतायत आणि समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम करतायत.
नम्रतेने सांगतोय, पोलीस प्रशासनात
पण आमचा आज जरांगे पाटील कोणाही विरोधात बोलणार नाही.
आपल्यासाठी झालेलं आहे.
जरांगे पाटील फक्त आज या पूर्ण समाजाला सांगणार आहे, कोणाविरोधात बोलणार नाही, समाजामध्ये तीव्रता निर्माण करणार नाही.
डाव्या साईडला इकडे दोन पलीकडे
समाजामध्ये आम्हाला एकच अपेक्षा आहे की मराठा समाजाला न्याय, मराठा समाजाला न्याय, हक्क आणि आरक्षण भेटावं.
माझी
जरांगे माननीय जरांगे पाटील यांना इशारा को-, एक सरकारला इशारा देण्याकरता हा सभा नाहीये.
योगदान हजारो ठिकाणी येत आहे.
जरांगे पाटीलंनी कुठले इशारा देण्याकरता सभा नाहीये. सर्व समाजांना, मराठा समाजांना फक्त आपल्याला आरक्षण हे शांततेच्या मार्गानं, शांततेच्या हक्कानं मागायचंय.
एक असणारा जो रोड आहे
याच्यासाठी माननीय जरांगे पाटील आज बोलणार आहेत आणि सांगणार आहेत. आज आमच्या सर्व मराठी बांधव इथे दहा लाखांच्या अपेक्षा नाही, उपेक्षा नाही इथे जमलेले आहेत. या सर्व मराठी बांधवांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि या सर्व मराठी बांधवांचे सुद्धा मी मनापासून आभार करतो. आता काहीच वेळामध्ये जरांगे पाटील आम्हाला उद्बोधन आणि प्रबोधन करणार आहे, हे आपण सर्वांनी ऐकावं. आणि सरकारला मला एक विनंती आहे की सरकारने सुद्धा आज चोवीस तारखेपर्यंत आम्हाला आरक्षण भेटावं आणि द्यावं, किंवा ही शांततेचा निरोप आहे, शांततेचा आक्रोश आहे, किंवा मराठ्यांना आक्रोश मोर्चा, आक्रोश सभा उभा करण्याचा भाग पाडू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी त्याचे साक्षीदार होणार.